मध्य प्रदेशच्या धार येथील एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. व्हिडिओत तुम्ही पाहू शकता, एक छोटासा मुलगा पोलीस ठाण्यात दिसतोय. खुर्चीत बसलेल्या पोलिसाकडे तो रडत रडत तक्रार करत आहे. पोलीस अधिकाऱ्यांनी मुलाचं नाव विचारल्यावर त्याने त्याचं नाव हसेनन असं सांगितलं. तो त्यांचे वडील इक्बाल यांची तक्रार करण्यासाठी थेट पोलीस ठाण्यात पोचलाय. चिमुकल्याची तक्रार ऐकून पोलिसांनाही हसू रोखता आलं नाही. चिमुकल्यानं पोलिसांना म्हटलं की त्याचे वडील त्याला रस्त्यावर फिरू देत नाहीत, नदी किनारी जाऊ देत नाहीत, म्हणून तो त्यांच्यावर नाराज आहे. आश्चर्य म्हणजे या चिमुकल्यानं वडिलावर कारवाईची मागणी केली आहे. त्यांना जेलमध्ये बंद करा असंही तो सांगतोय. मुलगा ज्या निरागसपणे वडिलांची तक्रार करत आहे ते ऐकून पोलीस ठाण्यातही एकच हास्य पिकला होता. मुलाची ही क्यूट तक्रार ऐकून पोलीसही त्याचं म्हणणं ऐकण्यापासून आणि त्याची तक्रार नोंदविण्यापासून स्वतःला रोखू शकले नाहीत. हसत हसत त्यांनी त्याची तक्रार लिहून घेतली आणि आपण लवकरात लवकर कारवाई करू असं या चिमुकल्याला सांगितलं.